ठिकाणी येऊन मी फक्त उमेदवारी अर्ज दाखल केला आणि परत मी पुन्हा जेलला गेलो. त्यानंतर तुम्हीच सर्व कार्यकर्त्यांनी ती प्रचाराची धुरा सांभाळली. म्हणजे प्रचारासाठी उमेदवार नव्हता, कुठल्याही पद्धतीची यंत्रणा फील्डवर नव्हती, कुठलाही नेता नव्हता, कोणताही पक्ष पाठीशी नव्हता, कुठल्याही पद्धतीचा आर्थिक पाठबळ कार्यकर्त्यांना नव्हतं. तरी देखील या तुमच्यासारख्या प्रामाणिक सहकार्यांनी, कार्यकर्त्यांनी ती विधानसभेची निवडणूक हातात घेतली आणि माझ्यासारख्या त्यावेळेला जो माणूस जेलमध्ये आहे अशा माणसाला जवळपास या मतदारसंघातनं चोवीस हजार सहाशे म्हणजे जवळपास पंचवीस हजार मतं आपल्याला मिळाली. राजकारणामध्ये म्हणजे आज या मतदारसंघामध्ये पंचवीस हजार लोक हे आपल्या सोबत आहेत, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. राजकारणामध्ये काम करत असताना जोपर्यंत सत्ता असते तोपर्यंत शक्यतो लोक आसपास असतात किंवा सत्तेच्या सोबत असलेल्या माणसाच्या सोबत कार्यकर्ते राहतात, अशा पद्धतीचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. परंतु या मतदारसंघामध्ये आपण सर्वजण सातत्याने बघतो, गेली पाच वर्षापासून मी सत्तेमध्ये नाही, जवळपास एक वर्षापूर्वीच मी जेलमधून बाहेर आलो. म्हणजे अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील आपल्या सोबत जे काही कार्यकर्ते आहेत, आज आपण अतिशय शॉर्ट नोटीसवर कार्यकर्त्यांना इथे बोलवलं. ते बोलवत असताना आपण मोजकेच कार्यकर्ते, म्हणजे जे कार्यकर्ते आपल्या डे टू डे संपर्कामध्ये आहेत, जे रेग्युलर संपर्कामध्ये आहेत, अशा कार्यकर्त्यांना आज येण्याबद्दलची विनंती केली. कुठलीही अपेक्षा न बाळगता, कुठल्याही पद्धतीचा आमिष न दाखवता आज तुम्ही सर्व मनापासून या ठिकाणी आलात, त्याबद्दल खरोखरच मी सुरुवातीला तुमच्या सर्वांचे आभार मानतो. आणि अशा कार्यकर्त्यांची ताकद जर सोबत असेल तर या पुढच्या काळामध्ये कुठलीही गोष्ट आपल्याला अशक्य नाही, अशा पद्धतीचा विश्वास या छोट्याशा आपल्या बैठकीच्या निमित्ताने करतो. शेवटी ज्या ज्या वेळेला आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळ निमित्ताने उमेदवार म्हणून लोकांसमोर जाऊ त्यावेळेला लोकांना सांगावं लागतं की मी असं काम करेन, मी तसं काम करेन, मी तुमच्यासाठी पाणी आणेन, रस्ता करेन, तुमचे जे काय अडचणी आहेत त्या सोडवेन. परंतु आज देवाच्या आशीर्वादाने दोन हजार चौदाला ज्या वेळेला मी या विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून आलो, त्यानंतर खडगे बापूंनी उल्लेख केला, सात ते आठ महिन्याचा एवढा छोटा कालावधी मला आमदार म्हणून काम करण्यासाठी मिळाला. त्या कमी वेळेमध्ये आपण मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता, अशा पद्धतीच्या लोकांच्या उपयोगाच्या योजना आपण स्वखर्चातून राबवल्या. आपण जवळपास साडेतीनशे बोर मारल्या. आज मतदारसंघामध्ये फिरत असताना काही ठिकाणी आपण बघतो की एक बोर मारले आणि दहा बोर्ड लावले, म्हणजे अशा पद्धतीची जाहिरात किंवा अशा पद्धतीचं राजकारण आपण कधीच केलं नाही. हे साडेतीनशे बोर ज्या ज्या ठिकाणी मारले त्या ठिकाणी आपण कधी उद्घाटनासाठी गेलो नाही, त्याचा कुठलेही पॉलिटिकल क्रेडिट घेण्याचा आपण प्रयत्न केला नाही. शेवटी आमदार म्हणून काम करत असताना आपलं कर्तव्य आहे की ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं, ज्या लोकांचा आपण प्रतिनिधित्व करतो, त्या लोकांच्या ज्या बेसिक समस्या आहेत, पाण्याच्या असतील, रस्त्याच्या असतील, ते सोडवण्याचं कर्तव्य हे त्या आमदाराचं असतं, त्या लोकप्रतिनिधीचं असतं, असं समजून त्यावेळेला आपण ते काम केलं. आणि मी सातत्याने जिथे जाईल तिथे सांगतो की माझ्या मोहोळच्या कार्यकर्त्यांनी, माझ्या मोहोळच्या जनतेने आज देखील ते काम, जी काय आपण गडबड केली, जे काय आपण त्यावेळेला काम करू शकलो, त्या कामाची जाणीव आज देखील मोहोळच्या तमाम नागरिकांनी, जनतेने, माझ्या या तरुण सहकारी कार्यकर्त्यांनी ठेवलेली आहे. आणि आज कुठल्याही पद्धतीचं राजकीय पद नाही, सत्तेचं पद नाही, तरी देखील आज तुमच्यासारखे सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते माझ्यासोबत अगदी तन मन आणि अगदी निष्ठेने माझ्यासोबत उभे आहेत. या ठिकाणी बोलत असताना कार्यकर्त्यांनी मला एका चका शब्दाने विचारलं नाही की साहेब तुम्ही कुठल्या पक्षात जाणार आहात, तुम्ही पुढे कसं नियोजन करणार आहात, आमच्यासाठी तर तुमच्याकडे काय नियोजन आहे. म्हणजे कुठलीही अपेक्षा नसताना केवळ रमेश कदमनी बोलवलंय म्हणून आपल्याला या बैठकीला जायचंय. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रमेश कदमचं आपल्याला काम करायचंय, एवढा विचार डोक्यामध्ये मनामध्ये पक्का करून आपण सगळे या ठिकाणी.